नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 7 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा सुधारणा पाहायला मिळत आहे आपल्याला. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे, हळदीला आवक आलेली आहे हिंगोलीची. आवक आलेली आहे 2240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. लोकल हळदीला आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे हळदीला 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा 11,000 रुपये, पण जास्तीत जास्त दर मिळाला 11,350 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 10,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. लोकल हळदीला आवक आलेली आहे 68 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,800 रुपये. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.